नमस्कार सगळ्यांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तुकाराम मुंढेंचा दणका, दिव्यांगांना छळ कराल दिव्यांगांचा छळ कराल तर पाच वर्ष तुरुंगात जावे लागेल. दंडाधिकारी यांच्यावर दिव्यांगांच्या सुरक्षिततेची आता जबाबदारी. मुंबई, अशोक चव्हाण. दिव्यांग व्यक्तींचे होणारे छळ, हिंसाचार आणि शोषणाच्या घटनांवर प्रभावी नियंत्रण आणण्यासाठी तसेच त्यांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी उपविभागीय दंडाधिकारी आणि जिल्हा दंडाधिकारी यांना प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचे आदेश दे अधिकार देण्यात आलेले आहेत. त्यानुसार दिव्यांगांचा छळ करणाऱ्या दोषींना पाच वर्ष शिक्षा होऊ शकते. या संदर्भातला शासन निर्णय दिव्यांग कल्याण विभागाने प्रसिद्ध केलेला आहे. राज्यातील सर्व दिव जिल्ह्यांमध्ये दिव्यांगांच्या शोषणाला प्रतिबंध व कार्यवाही कारवाईच्या अंमलबजावणीसाठी मानक कार्यपद्धती विकसित करण्यात आलेली आहे. या कार्यपद्धतीद्वारे तक्रारींचे निवारण, तत्काळ कार्यवाही, संरक्षणात्मक उपाय, वैद्यकीय मदत, पुनर्वसन आणि कायदेशीर सहाय्यक यासाठी स्पष्ट दिशानिर्देश निश्चित केलेले आहेत. उपविभागीय दंडाधिकारी अधिकारी आणि जिल्हा दंडाधिकारी हे दिव्यांग व्यक्तींवर व्यक्तींवरील छळ, हिंसाचार आणि शोषणाच्या घटनांची दखल घेऊन त्वरित प्रति प्रतिबंधात्मक पावले उचलतील. पीडित व्यक्तींचे संरक्षण, वैद्यकीय मदत आणि पुनर्वसन यासाठी आवश्यक मदत करतील. दिव्यांग व्यक्ती, त्यांचे प्रतिनिधी किंवा स्वयंसेवी संस्था पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करू शकतात. पोलिसांकडून दिव्यांगांच्या छळाबाबतची तक्रार संबंधित उपविभागीय किंवा जिल्हा दंडाधिकारी वर्ग होईल. तसेच दंडाधिकारी यांच्या दंडाधिकाऱ्यांकडे वर्ग होईल. तसेच दंडाधिकारी स्वतःहून कार्यवाही सुरू करू शकणार आहेत. तक्रार प्राप्त झाल्यानंतर पीडितास सुरक्षा, वैद्यकीय मदत, पुनर्वसन सुविधा देण्याचे निर्देश दंडाधिकारी पोलीस तसेच प्रशासनाला देतील. त्याचबरोबर दंडाधिकारी सदर प्रकरण न्यायालयीन दंडाधिकारी यांच्याकडे वर्ग करू शकणार आहेत. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम ब्याण्णवनुसार दिव्यांग व्यक्तींच्या विरोधात होणाऱ्या छळ, हिंसाचार आणि शोषण करणाऱ्या व्यक्तींना किमान सहा महिने आणि कमाल पाच वर्ष कार्यवाहीची शिक्षा तसेच दंडाची तरतूद आहे. I S S अधिकारी तुकाराम मुंढे यांनी दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव आहेत. आडगळीतले पद म्हणून त्यांना दिव्यांग कल्याण विभाग देण्यात आलेले आहे. मात्र त्यांनी या दुर्लक्षित दुर्लक्षित विभागात उल्लेखनीय उत्खनन सुरू केल्याने अनेकांची पंचाईत होणार आहे. मुंढे यांनी दुर्लक्षित विभागाला चर्चेत आणले आहे. दिव्यांगांच्या राखीव जागांवर दिव्यांग असल्याचे बनावट प्रमाणपत्र घेऊन हजारो सरकारी नोकऱ्या पटकावल्या आहेत. त्या प्रमाणपत्राची तपासणी करण्याचे आदेश मुंढे यांनी दिलेले आहेत. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात एकोणतीस लाख त्रेसष्ट हजार तीनशे ब्याण्णव दिव्यांग बालके, महिला, पुरुष आहेत, जे राज्यांच्या एकूण लोकसंख्येच्या दोन पॉईंट त्र्या त्रेसष्ट टक्के आहेत. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियमन दोन हजार सोळानुसार दिव्यांगत्वाचे एकवीस प्रकार निश्चित करण्यात आलेले आहेत. राज्यात वर्ष दोन हजार बावीसमध्ये दिव्यांग कल्याण विभागाची निर्मिती करण्यात आलेली आहे. दिव्यांगांचा छळ, अन्याय होत असल्याने असल्याचे समोर येऊन तक्रार द्यावी असे दिव्यांग कल्याण आयुक्त यांनी आवाहन केलेले आहे. धन्यवाद.